नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण आज गुढीपाडवा निमित्त खूप खूप साऱ्या शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे मराठी जणांचा हा एक नवीन वर्षाचा सण आहे, त्यामुळे आपण आज गुढीपाडव्यानिमित्त खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे माझं घर आहे, मी तुम्हाला थोडासा गुढीपाडवाचा व्हिडिओ आणि थोडंसं असं घराचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा मंडळी, आता ही प्रथम अशी गुढी उभारली जाते. हे बघा, आता असं ही गुढी बांधतात आहेत. हे बघा, मी गुढीपाडव्याची आता सुरुवात करताना पहिलं आपणास गुढी कशी उभारतात ते दाखवते. हे बघा, अशी गुढी उभारली जाते. त्याच्यानंतर गुढी उभारल्याच्या नंतर मग पूजा केली जाते. हे बघा, छान अशी पाटाभोवती रांगोळी काढली जाते आधी. हे बघा असं.
प्रकाश गेलो.
हे बघा मंडळी, गुढीपाडवा स्पेशल मी व व आपला भात, गाजराची खीर, वरण, वाटाण्याची उसळ, कांदा भजी, पुऱ्या, श्रीखंड असणाऱ्या आणि गाजराची खीर माझ्या चॅनलवर आहे, आपण ती नक्की बघा. आणि माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मी गुढीपाडव्याचा आपणास व्हिडिओ पूर्णपणे दाखवणार आहे आणि घर पण दाखवण्याचा प्रयत्न करेन, तो पण तुम्ही बघा. हे बघा, आता ही पूजेची मांडणी केली आहे. त्या अगोदर मी तुम्हाला घर दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, हे आमचं घर आता वर्षात झालं आहे बांधून, अजून कामं बाकीची आहेत. हे आजी सासरे, माझे मध्ये आहेत ते सासरे सासू. हे आमचं घर. हे बघा, हे आमचा देव, हा माझा रूम. आता आम्ही आलो ते थोडं सामानाचं हे अडचणच आहे, परवाच्या दिवशी आलो. हे हे छत्रपती शिवाजी महाराज. हे बघा, हा एक रूम. हे बघा, इथे हा एक एक्स्ट्रा किचन बनवून ठेवला आहे. इथे हा एक रूम आहे. तर वहिनी आमची कपडे बदलते. आणि इकडे गेलं की इथे टॉयलेट आणि बाथरूम आहे.
हे बघा, हे इथे बाथरूम आहे. बाथरूम पण मोठंच आहे, लहान नाही आहे. हे इथे इंग्लिश टॉयलेट केलं आहे. टॉयलेट मोठं आहे. हे बघा, आणि इथे एक पाटलादार आहे. इथे इथे मी काल कलिंगडचा व्हिडिओ दाखवला, ते भाभींचं आमच्या इथे घर आहे. हे बघा, हा आता आमचा हॉल भरपूर मोठा आहे. अजून आमच्या घराची कामं बाकी आहे, झाली नाही आहेत तशी. हा आमचा दुसरा किचन. आता इथे मी तुम्हाला जेवण दाखवलं आहे. हे बघा, इथे पण खाली, हे बघा वर शेगडी, ते खाली पण शेगडी ठेवतो. हा इथे एक रूम आहे.
ह्या कर ह्या पोचलो.
हे बघा, हे इथे टी व्ही. आणि इथून असं गेलं ना, इथे अजून रूम आहे. अजून सर्व आमची मांडणी बिंडणी बाकी आहे. सामान आमचं भरपूर आमच्या काकीने ठेवलं आहे, त्यामुळे सामान भरपूर आहे आमच्याकडे. हा एक रूम आहे. हे बघा, हा एक एक्स्ट्रा रूम आहे. बाकीच्यांची सर्वांची रूम आहे आणि हा अडगळीचा रूम किंवा अडचण वगैरे आली त्यांच्यासाठी रूम आहे. आणि इथे पण पाटलादार आहे. इथे हा आपला नॉर्मल संडास. इथे हे बाथरूम, बाथरूम पण बघा भरपूर मोठं आहे. आणि हे आमचं दुसरं पाटलादार. इथे आमचं पाणी वगैरे तापलं जातं, लाकडं वगैरे ठेवली जातात. मी आपला छोटासा आपणास व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा मंडळी, आता गुढीपाडव्याची पूजा चालू झाली. मी आपणास घर दाखवण्याचा प्रयत्न केला. आता ही गुढीपाडव्याची पूजा बघा. ही पंचांग पंचांग आहे ना आबानू हे? हां, हे बघा, पंचांगाची पण पूजा केली जाते. हे शास्त्र आहे, काय काय जणांना माहीत नसतं. त्यामुळे हे बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी पंच आणि हा गुढीपाडवा बोलला तर आपला मराठी माणसांचा नवीन वर्षाचा दिवस आहे. नवीन वर्ष म्हणून आपण गुढीपाडवा साजरा केला जातो. त्यामुळे हे बघा, छान अशी पूजा केली जाते. हे आमचे आबा सासरे आहेत, म्हणजे काका आमचे. हे माझे दोन नंबरचे दीर. हे बघा, गुढीला हे करून पूजा केली जाते. हे बघा, ही आमची घराची तुळस बांधलेली ना, ती ही तुळस आहे. बघा किती मस्त तुळस पण आमची. आणि आमची घराची कामं अजून खूप बाकी आहेत.
आता घेता भाडा दिला ना सध्या, आता घेता स्वतः चालू बोललो संपला काय घेतलं वीस वर्ष आलं.
हा हा उमेश बोलत का नाही, पण भाडा घेत झाला त्याच्या बाजूला.
हम्म.
उमेश बोलत बाजू कसा असा काय तुझ्यात त्याची ते
चालेल मग आणि चला बघा बदलून महिन्यात दोन लाखाचा धंदा हो होय.
उमेश बोलत कर. काय हॉटेलमध्ये
होय.
हो ना, बिया बिया काढून करत नाही, बिया सारखा बोलतो काय नाही
आम्ही दिलं भाजून ना
नाही कोणा ते थंय जातो खाता नंतर आता नंतर ते काम
अजून जाऊ ना, ते घरात घरी घालू मग
मीठ घालून ठेव बरोबर. आता ठेव अजून ताज्या होतं नंतर आणलेले फ्रेश राहील.
एका घरी विचारलं.
तिकडून हो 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 हा तुम्ही पण सांभाळता ते. हो चालेल.
माधवाय नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः. अरे
बरं ना, गंध लावा,
पाणी सोड, पाणी सोड.
गंध लावता, टीका लावा, गंध लावा, त्यांची पूजा केली
गंधफूल, गंधफूल दिव्या दिव्याला
देव दुखातो.
लावते.
बारक्याची काय करायला पाहिजे हा मग तुळशीकडे ते होतो वरती काय करी पीठ आणि जरासून आणि चपाती भाजी आणि ते याच्यावरती भाजी आणि वर ठेवायची.
हम्म. हम्म. हां हां.
ते वर पडले घेऊन
हम्म. अच्छा अच्छा. हे का होल पडले का इथं
हो, चपाती भाजतो.
हा चपाती बांधले हा त्याच्यावरती
पत्र्यात? हम्म.
असा दरवर्षी योग जमा दे ना.
नाही जास्त बोलू नको.
गुगी नको दिसा कोई.
त्या पाहिजे होता.
काय गं, काढला ना, चला बस झाला.
आता त्यांना बोलव, बोलवून दिलं का तुझ्या?
वहिनी.
रात्री हो खरं हम्म.
रात्री काय पबजीची हवा खेळायला मी बाहेर होतो मस्त रात्री.
हो
नंतर कशी पण साफ जातो बाकी ते मग काळे असतं काय काळ बरोबर
आल्या आल्या आणि पुढे उभी गेली.
होय होय, मस्त गेलं ना मग शेतान येलो.
होय. हम्म. गरीब
आता काय आता हो दवाखान्यात.
हा करता.
सावित्रीची नामदेव.
हो हो इलो
ते सा ते सामान ठेवलं
हा, आणून तयार कोण?
इलो तांदूळ मग आलो करतो.
नाही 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 हो,
तोच करता, अनुच करता. गणेश गणेशच करता, गणेशच करता. अनु म्हणजे मला म्हणजे गणेश असतो, गणेश तुझा गणेश.
हां,
ऊब ना भरताकडे लावलेलं, कोपऱ्या कोपऱ्यात लावलेलं, कित्याक तुझ्या भरपड्या जाल्यार सूत सूत ओडून.
हा, हे.
हे बघा, हे आमच्या इथे काकीचं घर आहे. इथे बघा जांभळाचं झाड, कैऱ्या लागल्या आहेत. हे बघा, आता हे त्यांचं हे दुसऱ्या घराचं काम चालू आहे. तर त्यांच्या इथे घराच्या इथे गुढी पण पूजली जाते. जिथे गणपती पूजतात त्याच घरामध्ये गुढी पूजली जाते, म्हणून आता हे काम अर्ध आहे तरी इथे गुढी पूजली जाते. ही आमची काकी आहे. हे बघा, चला यंदा कसं मला गावाला यायला मिळालं म्हणून तुमच्यापर्यंत मी हे गुढीपाडव्याचे कोकणातले व्हिडिओ पोचवत आहे. तर आपण नक्की बघा, शेवटपर्यंत पहा. पूजा करते, हात जोड. इथे सर असं बघ काकी. हां,
This old man, he played one, he played knick-knack on my thumb with a knick-knack, paddywhack, give a dog a bone. This old man came rolling home. This old man, he played two, he played knick-knack on my shoe with a knick-knack, paddywhack, give a dog a bone.
हे बघा आमच्या झाडाला कैऱ्या लागल्या आहेत. याचा रायता चांगला होतो. हे गाडी आता मी वरून दाखवते तुम्हाला टॅरेस. हे बघा गुड्या. हे बघा तिकडे माडाच्या झाडाच्या इथे गुढी आहे. हे इथे आता तुम्हाला दाखवते. हे यांचा वरून टॅरेसवरनं हे आजूबाजूला दोन घरं आहेत, काय दिसतात तेवढ्या गुड्या दाखवते. तिकडे गुढी दिसते एक, हे इकडे दिसते. हे बघा, ही आमची गुढी. हे बघा कैऱ्या बघा आमच्या झाडाला मस्त अशा कैऱ्या लागलेल्या आहेत. हे बघा, हे बघा कैऱ्या, ही गुढी, हे बघा वरून तुळस.
बघत टावर काढ ना.
हां आता बरोबर. हम्म. हां बस.
हा, चालू केलं ना. हो, ते आता एका सिगरेट आणलो, टेन्शन पण आता किंवा आणलो.
हे बघा तुळशीकडे पण असं नैवेद्याचं पान ठेवलं जातं.
आता सगळे या वर्षाला सगळं झालं आणि काय गोळ्या रात्री होतात मग त्यांच्या कामात जा.
पाणी पाणी.
हम्म.
नाश्ता केले या
हे बघा अग्नीला पण पान दाखवलं जातं. हे तर आपले अन्नपूर्णा आहे. हम्म. हे बघा गुढीपाडव्याच्या दिवशी आपली वाडी पण दाखवली जाते. लक्षात घ्या, काही काही जण विसरतात, त्यामुळे सर्व गोष्टी आपल्या मराठी संस्कृतीनुसार सर्व केल्या पाहिजेत. आज हे सर्व सर्वांना कळणार तेव्हा पुढे सर्वजण हे करू शकतात. त्याच्यामुळे मी छोटासा प्रयत्न करते.
फक्त सांगूया
हम्म. हे आमचे काल मी कलिंगडच्या ह्याच्यात गेले ना, त्या भाभींच्या घरातला गुढीपाडवा.
आता माझा आणि कोणाचा भांडण झालं तर काय करतो? शेवटी मला पडायला.
हम्म. हे बघा केवढा उंच गुढी आहे बघा वरपर्यंत. हम्म.
ना.
कायची इथे पण रेंज आहे.
एकटी बस मग.
गो ये आवशी बरो ये गो पोरा.
कुस्त्यात गो कुस्त्यात ऐक ना.
हं?
तो बघ मारुती येतोय तो बघ, आणि सुधीर पण.
नाही तर मी रडत बसणार आणि त्यांनी.
तिकडे बघ, आईकडे नमस्कार कर.
गंधर्व झोपला.
हम्म.
हा नंतर व्हिडिओ कॉल करते. हा चल.
हे पण आमचंच घर आहे.
मम्मा, मम्मा, मी कशी रंगू?
हे बघा, इथे मस्त अशी झाडं छान.
मम्मा, माझ्याकडे कोणच नाही कागद रंगवायला.
ही बघा अशी रडते. चला, व्हिडिओला शेवट करते. गुढीपाडव्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि आपणास पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.